हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वा स्वागत आहे. मी तुम्हाला आज भरलेल्या दोडक्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता दोडक्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी दोन दोडके घेतलेले आहेत, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं लसूण खोबरं यांचं वाटण घेतलेलं आहे, भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेले आहे. तुम्ही जेवढी भाजी करणार आहात ना तुम्ही तेवढ्या क्वांटिटीनुसार मीठ आणि तिखट घेऊ शकता. इथे मी काळा मसाला वापरलेला आहे, घरगुती पद्धतीने बनवलेला. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढा तुम्ही मसाला घ्या. इथे मी एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आता मी ना ह्या दोडक्याची ज्या शिरा असतात ना त्या काढून कट करून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी सगळे दोडक्याच्या पुडी चिरून घेतलेले आहेत आणि त्याला मध्ये असे वांग्यासारखे कट मारून घेतलेले आहेत. असेच आता सगळ्या पुडी मी कट करून घेणार आहे मधून. आता इथं आपलं लसूण बारीक ठेचून घेतलेलं आहे, बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, शेंगदाण्याचा कूट, मीठ आणि मसाला आणि कोथिंबीरचे जे देठ होते ना पुढचे ते मी या वाटणामध्ये घेतलेले आहेत. आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मीठ, मसाला, कोथिंबीर या पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. तुम्ही सगळं ह्याच्यात टाकून घ्या आणि एकदा मिक्सरला फिरून घ्या. आता हे ना मी मिक्सरला असं फिर फिरून घेतलेलं आहे. तुम्ही शेंगदाणा टाकून जरी डायरेक्ट फिरून घेतलं ना, शेंगदाणा टाकून त्यात मीठ, चवीपुरतं मसाला, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं कोथिंबीर, लसूण तुम्हाला पाहिजे ते टाकून हे असं फिरून घ्या. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे. आता हे मसाला आहे ना आपण ज्या दोडक्याच्या पोळी केलेल्या आहेत ना त्यामध्ये मी भरून घेणार आहे. असं भरून घेतल्याने काय होतं, जे आपण दोडक्याची भरून भाजी करणार आहेत ना ती भाजी अतिशय छान होते. हे पहा, मी या पद्धतीने हा मसाला या फोडींमध्ये दाबून दाबून भरून घेणार आहे. आता सगळ्याच फोडींमध्ये भरून घेते. आता अशा प्रकारे मी दोडक्याच्या फोडींमध्ये सगळा मसाला भरून घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तुम्हाला जेवढी पा भाजी बनवायची ना तेवढं तुम्ही पाणी गॅसवरती एका पातेल्यात एका शेगडीवरती गरम करायला ठेवा. गरम पाणी केल्यामुळे ना आपल्या भाजीला टेस्ट पण छान येते आणि भाजीला तर्री खूप छान येते. आता आपण भाजीला सुरुवात करू. गॅस पेटून त्यावरती कढई ठेवून घेतलेली आहे. तर त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेणार आहे. आता आपलं तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये आता आपण लसूण टाकून घेऊ. मी हा ठेचलेला लसूण घेतलेला आहे, तुम्ही नकलून घेतला तरी पण चालेल.
लसूण छान लाल झाला की आपण जे आलं लसूण खोबरं यांचं वाटण घेतलं होतं ना, कोथिंबीर, ते टाकून घेणार आहे. भाजीला फोडणी जर चांगली दिली ना तर भाजी आपली छानच होते. तर हे छान लाल रंगावर परतून घेऊ. आता त्यामध्ये आपण मी अर्धा चमचा हळद वापरणार आहे, थोडीशी कोथिंबीर, जो मी मगाशी मसाला घेतला होता ना दोन चमचे, त्यातलाच मी अर्धा चमचा मसाला साईडला ठेवला होता आणि शेंगदाण्याच्या कुटामध्ये राहिलेला वाटला होता. तर त्यामध्ये आपण ज्या मसाल्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत ना त्या टाकून घेणार आहे. आता ह्या फोडी टाकल्याच्या नंतर आपण असं सगळं मिक्स करून घेऊ आणि छान परतून घेऊ. हे पहा आपल्या भाजीला चांगलं तेल सुटलेलं आहे. असं तेल सुटेपर्यंत ह्या फोडीत ना त्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये परतून घ्यायच्या. आणि तुम्हाला जेवढी भाजी बनवायची ना तेवढं तुम्ही गरम पाणी टाकून घ्या. आता आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. आता आपण कमी गॅस करून एक पाच मिनटं भाजी शिजून घेऊ. आता यावरती झाकण ठेवून शिजून घेऊ. आता आपण पाच मिनटं झालेले आहेत. आता झाकण काढून दोडक्याची भाजी झाली का ते पाहून घेणार आहेत. पहा आपली दोडक्याची भाजी, दोडका पण छान शिजलेला आहे आणि आपली भाजी पण तयार आहे. पहा आपली भाजी किती छान झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता इथं आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. पहा आपली भाजी रस्सा भाजी किती छान झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.